मागील काही वर्षात शहरातील अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. वडाळी प्रभागात कचरा, सांडपाणी, घरकुल, रस्ते, शिक्षण यांसारखे स्थानिकांचे प्रश्न सात ते आठ वर्षांपासून प्रलंबित आहे. या प्रश्नांना घेऊन मनपा तसेच शासन स्तरावर मांडून त्या समस्या निकाली काढायच्या आहेत, हेच आमचे ध्येय असल्याचे काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार पुष्पा गुहे यांनी स्पष्ट केले. तसेच प्रभागातील नागरिकांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे तेही जाणून घेऊया.
प्रभाग क्रमांक नऊमधून पुष्पाताई गुहे उभे आहे. पण आम्हाला असं वाटतं की जुन्या ज्या होत्या नगरसेविका त्यांनी तर काही विकास नाही केला, कधी आमच्या घरापर्यंत नाही आल्या. आम्ही समस्या घेऊन त्याच्या घरी गेलो पण तरी त्या आमच्यापर्यंत कधी आल्या नाही. तर मला असं वाटते की आता नवीन आहे उमेदवार, त्यांना चान्स द्यावा आणि मग नंतर काय प्रगती होईल ती दिसणारच आहे. आणि त्यांचा मुलगा म्हणजे खूप चांगला कार्यकर्ता आहे. पण आता महिला राखीव असल्यामुळं ताईंना जागा मिळाली, तर आम्हाला असं वाटतं की त्या प्रचंड मताने आल्या पाहिजे आणि अशी इच्छा आहे की त्या येणारच. तर धन्यवाद.
जे नवीन उमेदवार आता सध्या आमचे ते उभे आहेत, सौ पुष्पाताई गुहे. आजपर्यंत जेवढे उमेदवार येऊन गेले, जो विकास व्हायचा होता तो नाही झाला. तर आमची अशी इच्छा आहे का नवीन उमेदवारांनी जो विकास करायचा, नालीची समस्या आहे, नळाची समस्या आहे, जे कचऱ्याची गाडी डेली येत नाही, ते येऊन आमचा जो एरिया आहे तो क्लीन करावा. आणि जे रोडची समस्या आहे, नळ व्यवस्थित येत नाही, ही जी सगळी समस्या आहे आमची, तर पुष्पाताई गुहेनी गुहे ह्या करतील अशी मी त्यांना म्हणजे माझी हे आहे आणि त्या निवडून आणून आम्ही.
सौ शारदा अशोक डाहोरे आणि माझ्या एरियातून आमच्या देवीनगर वडाळीमधून सौ पुष्पाताई गुहे ह्या उभ्या आहेत आणि माझी अशी इच्छा आहे का त्या खूप चांगल्या आणि प्रचंड मतांना निवडून यावं, कारण हा योग पुन्हा नऊ वर्षानंतर पुन्हा आता आलेला आहे आणि त्यांचा मुलगासुद्धा पण खूप जुने आणि खूप चांगले काँग्रेसचे हे आहेत अं, आणि त्यांचा नगराध्यक्ष मुलगा पण आहे. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की त्यांनी प्रचंड बहुमताने निवडून यावे, हीच इच्छा आहे. बाकी ठीक आहे.
माझ्या गा- याच्यामधून अ, काय म्हणते झिरो नऊमधून पुष्पा सौ पुष्पाताई उभ्या आहेत. मला असं वाटते की त्या निवडून आल्या पाहिजे आणि आमच्या नाली सांडपाणी, ज्यांना घरकुल नाही मिळाले त्यांना घरकुलसुद्धा आले पाहिजे. दादा काही नसतानाही नगराध्यक्ष निवडून आलेले आहे आणि त्यांनी या ब- प्रत्यक्ष गरिबांची कामं केलेली आहे आणि काकूंनाही पण कामं केलेले आहे. मला असं वाटते प्रचंड बहुमताने विजयी होऊन यावे अशी माझी विनंती आहे काकूंना आणि सगळ्यांचा काकूला हे ब- भेटावं या वडाळीमधून निवडणूक.
जिजाबाई माधवराव गोफणे आहे. माझ्या किराणा दुकानाचं दुकान आहे न आणि गुहेताई या नव याच्यामध्ये उभे आहे. आम्ही त्यांना ते निवडून आले पाहिजे एवढंच पाहिजे आणि त्यांचा मुलगा चांगला कारते कार्यकर्ता आहे.
मी नऊ वार्ड आमचा नऊ क्रमांक आहे. पुष्पाताई कुही उभे आहे. आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि त्यांचा मुलगाही खूप कार्यकर्ता आहे, जिल्हाध्यक्ष. तर आम्हाला खूप आनंद झाला. आमची एवढीच इच्छा आहे की त्या निवडून आल्या पाहिजे आणि वार्डाचा सब विकास झाला पाहिजे, बस.
माझं नाव पुष्पा सुरेशराव गुहे आणि मी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे. आणि आतापर्यंत आमच्या इथं नालीच्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे, अजून महिलांच्या गृहउद्योगच्या समस्या आहे. त्याच्यात कोणीही इथंसा कोणीही पक्षानं इथं येऊन पाहिलं नाही आणि कोणी जरी आलं तर म्हणजे इथंसा कोणत्याच कामं त्यांनी केलेले नाही आहे. इथंसा पक्षापक्षांमध्ये भांड भांडणं हे चालू आहे. इथंसा म्हणजे इथंसा लक्ष द्यायला कोणीच नाही आहे. काँग्रेस पक्ष असा आहे की सक्षम आहे तो आणि तो इथून कामं करण आणि इथून कामं पुढं होणार आहे. इथच्या समस्या पूर्ण करण अशी मला खात्री आहे. बटन क्रमांक दोन आहे आणि मला भरभराटीत निवडून द्यावं अशी माझी इच्छा आहे. बहुमताने निवडून द्यावे.